Tejwarta News Network 24/7. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
बिबट या प्राण्याबद्दल, बिबट्याबद्दल या सभागृहामध्ये बोललं गेलं.
रमेश बोरनारे.
आता जुन्नरचे आमदार साहेब या ठिकाणी बोलले. अध्यक्ष महोदय, माझ्या इथं कोरोनाच्या काळात नागनाथ गर्जे, स्वराज भापकर हे दोन माणसं अध्यक्ष महोदय मारली गेली. सौभाग्यवती भोसले यांच्यावरती जो अटॅक झाला त्याच्यामुळं कायमस्वरूपी त्यांची वाचा गेली. अध्यक्ष महोदय, आता काही दिवसापूर्वी बोबडे म्हणून एक महिला आहेत आमच्या इथल्या वाघेरा तिथल्या, तर त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, गोल्हार नावाचा 37 वर्षाचा युवक आता त्या ठिकाणी खाऊन टाकला अध्यक्ष महोदय. आणि सौ सानप म्हणून वडझरीच्या त्यांच्यावरती हल्ला झाला, सौ खाडे त्यांच्यावरती हल्ला झाला. अध्यक्ष महोदय, आम्हाला सांगण्यात आलं की येडशीचा वाघ इकडं आला म्हण. बिबटची संख्या 2012-13 अध्यक्ष महोदय अवघी 3 होती. आता माझ्या मतदारसंघामध्ये फक्त आता इथे उल्लेख होत असताना अहिल्यानगर आणि पुण्याचा उल्लेख होतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 250 पेक्षा जास्त बिबटची संख्या झालेली आहे. अध्यक्ष महोदय, प्रत्येक माणूस फोन करतोय रात्रीचं दाऱ्यावर जावं का नाही. प्रत्येक जण म्हणतोय दिवसा लाईट दिली पाहिजे, दिवसा लाईट सोडली तर लाईट चालत नाही, अशी अवस्था आहे. तेव्हा या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, आमच्या मतदारसंघामध्ये रात्रीची लाईट बिलकुल चालली नाही पाहिजे, दिवसाच लाईट आम्हाला दिली पाहिजे. दुसरा अध्यक्ष महोदय, सोलार पंपच्या बाबतीमध्ये जो निर्णय घेतलेला आहे, शेतकऱ्याकडनं कंपन्या चुकल्या अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याला काय माहिती कोणती कंपनी काय, इंडू गुंडू मुंडू सुंडू कोणत्या बी जेवढ्या कंपन्या आल्या तेवढ्या लोकांनी लाईक करून टाकल्या अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये शक्ती कंपनी आहे, जयस्वाल का काय नावाची कंपनी आहे, ह्या चांगल्या कंपन्या आहेत, त्याच कंपन्यांना अध्यक्ष महोदय सोलार पंपचं काम हे या ठिकाणी दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या बिबटला या ठिकाणी
रमेश बोरनारे. बरं, बोला.
साहेब, एकच मिनिटाचं. अध्यक्ष महोदय, बिबटच्या समोर शेळ्या सोडायच्या अशा पद्धतीचं ठीक आहे, मंत्री महोदय ते बोलले, परंतु त्याच्याऐवजी आमचं मत असं आहे अध्यक्ष महोदय, बिबटची संख्या जुन्नर, अहिल्यानगर, बीड या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली, याला रेस्क्यू सेंटर जर करता येत असेल तर ते करावं. अन्यथा अजितदादा म्हणाले होते की ह्यांना वनतारामध्ये नेऊन सोडावं, 5-50 सोडतो म्हणाले. दादा परत म्हणाले की अध्यक्ष महोदय, खरोखर आहे हे जंगलातले बिबट राहिलेले नाहीत, हे अक्षरशः माणसाळलेले आहेत आणि हे ऊसातच पैदास इकडे होते, पण आमच्या इकडे मात्र जनतेच्या जवळ, गावाच्या जवळ ते त्या ठिकाणी बाळंत होते आणि एकाच वेळी अध्यक्ष महोदय तीन तीन बिबट होत आहे आणि त्या पिल्लाला जर हात लावला तर मग मात्र त्या अख्ख्या गावाला झोपून देत नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. या बिबटच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर त्या ठिकाणी निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि तो शासनाने घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.